एवढंच सांगेन की मला जस्टिस हवं आहे. बाकी सगळं लोक स्वतः सुशिक्षित आहेत, सगळ्यांना सर्व कळतं, सगळ्यांना सगळं दिसण्यासारखं आहे. फक्त आम्हाला न्याय मिळाला पाहिजे हीच अ, सरकारकडे विनंती.
नाही नाही या पूर्ण एकूण पॅनलमध्ये मैत्रीपूर्वक लढत असल्यामुळे असं ठरलंय की म्हणजे चव्हाण साहेब असतील, आमचे दादा खासदार साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, यांनी कोणीही इंटरफेअर करायचं नाही. जे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्याप्रमाणे ते मैत्रीपूर्वक लढ- लढत लढायची होती आणि कार्यकर्ते लढतात. कार्यकर्त्यांनी लढताना त्यांना इतका त्यांना त्रास झाला, त्यांना असं वाटलं की त्यांच्या पायाखालची वाळू निघून जाते. तुम्ही पाहत असाल, आमच्यापैकी भाजपापैकी एकही कोण, इव्हन जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा मी इथे आलो नाही प्रचाराला, पण त्यांना इतका त्रास झाला की त्यांनी त्या गोष्टीचा त्यांनी इतका त्यांनी त्या मनावर घेतला आणि आज नाट्य आमचे अं, बंधू नाटेकर यांची हत्या करण्यापर्यंत त्यांनी पाऊल उचललं. म्हणजे इतकं कार्यकर्त्यांची लढा कार्यकर्त्यांची लढाई होती ही, कार्यकर्त्यांनी एकमेकाशी अं, लढायचं होतं. कुठलाही वरिष्ठ नेता येणार नव्हता, अगदी जिल्हाध्यक्ष पण येणार, आम्ही असं ठरवलं यायचं नाही, पण तरीही कामं नव्हती, व्याजधंदा, गुंडगिरी, दडपशाही, दादागिरी, हप्ते वसुली ह्या सर्व गोष्टींनी ते लोक पूर्ण सज्ज आहेत आणि त्यांच्या विरोधात एखादा सामान्य माणूस उभा राहतोय आणि लढतोय लढतोय ते त्यांना खुपलं नाही, त्यांना ते जमलं नाही, म्हणून त्यांनी आज आमचे मित्र नाटेकरांना यांना जीव म्हणजे प्राणघातक हल्ला केला आणि त्यांना मारून मारून टाकण्याचा प्रयत्न केला.
माघी गणेश उत्सव बावीस तारखेला आहे, तर त्याच्यासाठी एका मंडळाने एक बैठक लावली होती आणि ती बैठक मैदानात होती, कोणाच्या घरात नव्हती, टॅरेसवर नव्हती. आणि जसे आपण सर्वसामान्य कार्यकर्ते जातो तसे सात ते आठ जण गेले होते. तिथे नव्हते भाजपचे झेंडे नव्हते, काय नव्हतं, म्हणजे प्रचार संपलेला, जस्ट खुर्चीत बसून एक बैठक सुरू होती. ती बैठक सुरू असताना ते सर्वजण शिंदे गटातले तिथे आले आणि कश कोणी बैठक लावली आहे, कशासाठी बैठक लावली आहे, कोणाला विचारून बैठक लावली आहे, तुम्ही इथे बैठ बैठकीच्या नावाने पैसे वाटणार आहात का वगैरे वगैरे त्यांनी प्रकार सुरू केला. तो प्रकार सुरू केल्यानंतर तिथे वादिवाद नको म्हणून आमचे भाजपचे ओमनाथ नाटेकर साहेब असतील, बाकी पदाधिकारी तिथनं निघून जायला सुरुवात झाली. तर त्यांना वाटलं की हे निघून जातील आणि परत आम्हाला जे करायला आलं ते करायला भेटणार नाही, म्हणून शिवीगाल सुरू केलं. शिवीगाल घेत सुरू केल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांनी एवढं सांगितलं, शिवी वगैरे देऊ नका. तर त्याच्यावरनं त्याने परत म्हणजे त्यांना जवळपास जेवढे हातात मिळतील तेवढ्यांना खाली, म्हणजे ओमनाथ नाटेकरांना तर सिव्हिअर मार लागलेलाच आहे, जवळपास सात आठ जणांना जेवढं मारता येईल तेवढं मारलेलं आहे आणि सर्व हत्यारं सहित तिथे होते. तर त्याच्यामुळे हा हत्याचाच कंड होता आणि ते त्याचे मित्र सोबत असल्यामुळे ओमनाथ नाटेकर थोडक्यात वाचले.